अरे मका आपली काढायला आली या, ती कालच्यानी बॉम्बालती माझ्या नावाने. हा, की म्हणती की मका काढा ना, मका काढा. मग मला तरी होतंय का आता? तू येशील का मका काढायला तिकडं?
नाही नाही, आपल्याला जमणार नाही अजिबात.
काय का असलं पण मग आम्ही किती दिवस करायचा असा विषय होतो या.
नाही नाही राव, तुम्ही पापा इकडे मी दोन दिवस सुट्टीला आलो की तुम्ही मला लगेच रानात काम लावता, हे जमणार नाही मला राव. काम असतं, मी नोकरीला आहे, बसून आहे का तुम्ही तरी बघून चालताय का नाही?
होय की बाबा, काय करायचं बघ आता, बघतो आमचं आम्ही आम्ही काय करायचं बाबा.
नाही नाही, ते तुम्ही तुमचं तुम्ही बघा काहीतरी करा. हा हा.
ते करावं लागतं ही पोरा पोरांचा तर काय आधार नाही. शेतकरी राजाला हे स्वतःच करावं लागतंय. हो, हा आयुष्य गेलं आमच्या शेतीत. पोरं ठोरं कुठं करते ते तवा, ही बी जाऊन कुठं बसली या आणि मलाच लावले आपल्याला मका काढायला. मला पायाने गुडघ्याने होतंय का तरी? हो, अगदुबे अगदुबे कुठं बसली तर मी एवढं एक अर्धा सारा काढून मग मग जाऊ घराकडे, उन्हा तानाचं नको थांबायला इथं. हो, गोरा डोरांना पाणी हे पाजायचं या.
आली आली पाणी पेत होती, पाणी प्यावं का नाही? चार ताट काढले नाही त्यावर लागलं बुलबुल बुलबुल करायला. होत नाही तर काय जाऊ नको आणि लेकरा बाळांची माप काय काढू नको. मला व्हायला होत नाही तर झाडाखाली बसायचं, करणार तर नाही.
तू म्हणतीय झाडाखाली बसायचं, पण झाडाखाली बसून आपली मका मग कोण काढायचं? हा, असं नाही चालत. ते मका मग कोण काढायचं? तुला बी वाईट कटाळा आला तर येतोय की मी काढायला. हो, झाडाखाली बसून हे काय मका निघते का? हा, तू वाईस तरी पोरांना बोल बोलू देतीस का ग? हा, पोरांनी पोरांनी बी वाईट शेतीत येऊन करावं, त्यांना बी वाईट शेतीची सवय लागू द्यावी. हा, आपणच काय आयुष्यभर करायचं आहे काही? हा, त्यांनी बी वाईट केलं पाहिजे, त्यांना बी शेतीची कवा सवय लागायची. हा, आपल्या माघारी कोण शेती करणार आहे? नाहीतर नुसतं शहरात जाऊन बसतेली. हा, आणि परत ह्या परत ह्या काय आहे तर कुणी बघायचं सुद्धा नाही डोकून. काय करायचं?
म्हणून पोरांना सुद्धा सवय लावली पाहिजे ग. पोरा बारांना बोलतोय म्हणजे काय मी वाईट बोलत नाही, उलट खरं सांगतोय मी की काय बाबा काय नाही, ह्या शेतीतलं वाईट शिकलं पाहिजे त्यांनी, त्यांनी थोडंसं केलं पाहिजे. हा
अहो तुम्ही म्हणताय की खरं हाय, पण आपलं आयुष्य गेलं शेती, तसं पोरांचं नको जायला. हाय तिथे शहरात त्यातली सुखा समाधानात राहू राहिलं की राहू तर, नाहीतर इथं आल्यावर आयुष्यभर तुझ्यासारखं कष्टच करावं लागेल. नाहीतर पाणी काय बसू देणार आहे का? नाही. हाय की तिकडं ते असं चांगलं आहे. आलं ते आलं की आलं की का आलं का आलं का माझ्या मागं बुनबुन लावताय तसंच त्या लेकरांच्या मागं लावणार. नाही केलं मग काय फरक नाही पडत. ते आपली ती रोजगारी लावून काढून घेते माका. काय तुम्हाला म्हणत नाही ती काढा म्हणून, पण तुमचंच नाही.
अगं सून एखादी आली घरात तर तुला ते निदान हातभार तरी लागेल, तुला कशाला एकटीला करायला लागते? हा मी दोन वर्ष झालं बोंबालतो या, एखादी पोरगी बघून त्याचं आपलं लग्न येवं करून टाकून. हा नाही व्हायचं होईल, तुला बी थोडासा आधार मिळेल त्याचा. हा पण आता ते काय तू बी नाही म्हणतोय आणि तू बी तो तू बी काय बघू दे नाही मला इकडे तिकडे. किती चांगल्या चांगल्या मी पोरी हिरून ठेवतोय त्याच्यासाठी, हा तरी तू त्याला बघू दे नाही पोरी. काय करायचं, त्याच्या जेव्हा मनात येईल तेव्हा ते ठरेल लगीन. हो तवर आपण असं शेतीत कुजत मारायचं. हा बरं माझं वय झालं आता, तुझं वय होत आलं, किती दिवस असं करायचं? शेतीचं कष्ट काय चांगलं आहे का? कष्ट मग चांगलं आहे या, पण आपण किती दिवस करणार आहे? तरुण पोरांनी वाय थोडं त्याच्यात लक्ष घातलं पाहिजे, पोरांचा हातभार शेतीला पाहिजे आपल्या. किती दिवस करायचं? करेल माणूस एक वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष. मला काय म्हणायचं आहे बरं का तुम्ही, की पोराचं लग्न करून टाकलं का नाही निदान भले ते आपलं तिकडं करा ना, ते आपल्याला काय त्याचं करायचं आहे.
मग तिकडं राहिलं तर तुम्हाला कष्ट करायचं ते करावंच लागणार आहे की.
अगं ते थोडं तुला बोलायचं आहे, तू थांब की वाईट. हा तुझं म्हणणं पटतंय का मला ती? हा मस्त आपल्या आनंदात राहते तिकडं म्हणा, पण होत नाही, वय झालं आपलं आता. जाऊ दे मोरे तिकडं, वाच ताण लागली, वाच पाणी तरी प्यावं जाऊ ना हो. पाणी पिऊ कमी व्हायचं तिकडं पिऊ.
पाण्याची बाटली तिकडे ठेवलीच वय.
हाय तिथं त्या आंब्याच्या झाडापाशी.
बर आहे हाय गाव गाव कंबार ना कंबार गेली बघ माझी. किती मका काढाय सकाळपासून मला राबवून घेते आज. हा होय गं डुबे, तुझ्या पोरांना बोलल्यानं तुला लय राग येतो ना?
मग
हा
मग आता आपल्या कामासाठी काय त्यांनी त्या काम धंदा सोडून यावं तर काय?
नाही नाही, ते म्हणणं पटलं मला तुझं बी. पोरांनी आपण जे त्याला शिकवलंय म्हणजे कामधंदा सोडून येऊन इथं बसायचं, हे मला बी पटतंय तुझं बोलणं. असू दे, पण आता काय करायचं मग? आता आपण आता हे मका हे सोलायचं, ह्याला गडी माणसं मिळाली ते मजुरांची किती वाढले ते माहिती आहे का तुला?
आता शहरात जातोय म्हणल्यावर काम करायला जातोय, ते काय फिरायला जात नाही.
हा अगं परवा दिवशी आला, त्याला म्हणलं आपली मका काढायच्या हे करायच्या या, तर म्हणलं चल वाईट. नाही नाही म्हणलं मला नाही जमायचं, आपला मी जातो लगेच म्हणलं माघारी. वाईट सुद्धा पोरं ऐकत नाही ते आपलं म्हणल्याने काय करायचं त्याला? हो हा
ऐकते तिथे पण ते आपलं ते कामाच्या यानं गेला असेल.
हा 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 बर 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 चालतंय, जाऊ दे आता काय करायचं मग. हो पोरांना तरी काय इकडे येणं सारखं होत नाही शेतीत बी, कधीतरी महिन्यात एक दोन वेळा येतं या आणि जा.
आता आपलं आयुष्य गेलं शेतीत, तसं त्या पोराचं पण घालवायचंय का काय?
नाही नाही, मी कुठं म्हणतोय तसं तेव्हा.
मग ते आपलं ते आहे सुखी तिकडं करतंय, ते आपलं ते काय हिंडतंय बाई,
हा हम्म नाही तसा हे सरणार नाही बरं का आपल्याला तो.
विसरणार नाही. बाई, पोराला वळण लय भारी लावले, माझ्या पोरावर माझा विश्वास आहे.
आहे की खरं आहे की, मी कुठं म्हणतोय मग पोरा विश्वास नाही म्हणून.
हो मग आलं की काम, आलं की काम, त्याने तिथं काम करावं आणि इथं काम करावं, त्याच्या जीवाला सुखच नाही.
होय की खरं आहे की. अगं जसं कळतं झाले का नाही तसं पोर काम करतंय, खरं आहे, मला बी दिसतं सगळं. अग पण आता माझं बी वय झालं या, मला तरी आता कुठपर्यंत लय दिवस होतंय का हे? हो हा
आता ते तुम्हाला म्हणताय की रोजगारी लावून करायचं, पण तुमचंच लय पैसे जातात.
आता रोजगाराला किती बघितलं का, गाड्यांना बोलावलं तर पाचशे सहाशे रुपये घेते ते, बाया आणल्या तर बायांना सुद्धा लागते, बाया सुद्धा म्हणते ते आम्हाला बी अडीचशे तीनशे साडेतीनशे पगार मागते ते. मग आपल्या दोघांना केल्याशिवाय हे जमतंय का? हा तर दिवसाला दिवस काय झाले माहितीये का, काळ बदलत चाललाय म्हणून म्हणायचं ग. हा
काळ काळ जरी बदलला तरी पोरग माझं बदलणार नाही, एवढं माझं त्याच्या विश्वास आहे.
होय काय सांगावं, माणसाचा जसा काळ बदलत जातो तसा काळ बदलल्यानुसार काळाच्या ओघात माणूस थोडंसं वाहून जातं.
हो हम्म.
तुला पूर्ण त्याचा विश्वास आहे ना?
हो
अग मला सुद्धा मनापासून खरं ग विश्वास आहे त्याच्यावर. मग तुला वाटत असेल की बाबा बाप त्याची माया करत नसेल, असं नाही, पण बापाची माया कुठली असते माहिती आहे का?
विश्वास आहे.
अंतकरणातली माया असते अगं. हा समजलं का?
बाप काय असा क्रोधी मनाचा नसतो ते बो हा
सारी सारी पोरं काय सारखी नसते ती, दहा दहा एक लय भारी लाखात हिरा असतो.
हा आहे की, बरोबर आहे की.
हम्म.
नाही तसा आपला पोरगा हिरा आहे बरं का, मला माहित आहे.
हम्म.
ते कधी आपल्याला उलटा बोलला नाही आजपर्यंत, काय नाही, असा विषय आहे बघ.
हम्म. आंबेडकरासारखा कोहिनूर हिरा आहे.
होय, लगा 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 खरं आहे.
हम्म.
म्हणजे कोळशाच्या खाण्यात फक्त कोयने हिराच आहे आपला, तेवढा म्हणायला लागेल.
हा.
नाही कधी बोलला बाबा मला तर बाबा, खरं आहे. आताच मला तुझा खरं त्याचा विश्वास पटायला लागलाय बाबा.
हम्म.
हा
ही कंच मक ते
बघा बघा, तुम्ही म्हणत होता की पोरग येणार नाही रानात, आलं का नाही?
आता आपण त्याला घरी दिसलो नसेल मग आला असेल राहणार आता. मग आता लय काम करून द्या दाखवायचं आहे का ते आपल्याला?
मी काय म्हण
हो का काम करेल आपलं हे पेंड्या बेंड्या बांधायचं हे करायचं, हा?
करल नाही पण का.
काहीतरी शिकायचं. शेतीचा अनुभव तुला कवाच येणार हो. अशी उचलायची आणि असा ढीग मारायचा बस हो, असा ढीग मारायचा.
हम्म.
आलं का लक्षात तुझ्या?
सांगतो राव पप्पा मम्मी तुम्हाला, माणसं लावा हजरीत, हे काम करून घ्या. होत नाही तर तुम्ही आपलं कष्ट करायला माणसं लावून काम करून घ्या. बसा तुम्ही, बस इथं बाबा बसा.
हा का रे
जाऊ दे आता, एखादं लेबर लावून आपलं काम करू. तुम्ही पण लय कष्ट करताय, मला पण लय वाईट वाटतं तुमचं कष्ट बघून. आता वाईट आलोय मी.
आलाय बघ काय म्हणतोय ते बघ तरी.
काय म्हणतोय आज?
आता लेबर लावू आपलं एक आणि करून घेऊ. तुम्ही लय कष्ट करू नका, मला पण वाईट वाटतंय, मला पण काय कामातलं सवड भेटत नाही, त्यामुळं आपलं आता आपण जाऊ घरी, एक लेबर लावू.
बरोबर आहे. हा हा. अरे आमचं कशाने जीव तुटतो माहित आहे का, की तुला बी ह्या रानातलं क- शिकलं पाहिजे की बाबा असं शेती कशा पद्धतीने केली जाते कसं नाही, हा विषय महत्वाचा असतो रे.
हा आहे की बरोबर, पण आता हा पण ते आता नोकरीला आहे म्हणल्यावर काय आता शेतीकडे पण बघायला चालत नाही, आहे की परत शेतीच करायची की.
हाय हाय हे पटलं. हा तरी मला मग हे म्हणतच होती माझ्या पोरांना अजिबात बोलत जाऊ नका जास्त पण.
हा ते आता नोकरीला आहे त्याच्यामुळं आहे की बरोबर मम्मीचं बी.
हा हा खरं आहे तुझं.
बरं का पप्पा मम्मी, मला पण वाटतंय आपण सगळे सुखात राहावं, सगळं करावं, पण काय आता शेती तर सगळं आपलं ऍडजस्ट होत नाही.
बर हाय की बरोबर आहे. नाही अरे सहा सहा महिने काय होते माहितीये का, ते पिकं शेतीत उभी राहते ती.
हा
आपल्याला पाच सहा महिन्यानंतर हे जेव्हा पिकल त्यातनं तेव्हा आपल्याला सत्सारा मिळतोय हो.
मग त्यामुळे तर मी पण शहरात काम करतोय, हातभार लावायला आपल्याला थोडा.
खायला नाही खरं आहे की. हा खरं आहे, बरोबर आहे की.
आता मला पण वाटतं आपण सगळे आनंदात राहावं, सुखात राहावं, पण काय आता शेतीत तर काय सगळं आपलं ऍडजस्ट होत नाही, त्याच्यामुळं तिकडं मी शहरात कामाला आहे.
होतं की ते.
मग काय तर. बघा, मी काय म्हणलं होतं, माझं पोरग समजूतदार आहे, ज्ञानी काय म्हण, त्याला लय सगळं चांगलं कर.
हो बरोबर आहे. नाही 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 काय नाही सांगायला लागत नाही त्याला, खरं आहे बी खरं आहे.
हं.
पण माझं कसं म्हणणं असतं, तुझा मग जीव तुटतोय की की माझ्या पोरांना बोलत जाऊ नका, हे करत जाऊ नका, पण पोर आपल्यासाठी बी करते ते मला बी दिसतंय की. हा
हम्म, आता रातून दिवसा ते कुणासाठी झटतोय? आपल्यासाठीच करतोय ना.
नाही आहे की बरोबर आहे तुझं म्हणणं पटतंय मला.
आपलं त्याला वाईट वाटतंय म्हणत आहे ना तिकडे ती.
हम्म
हो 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 मग लग्नाचं कसं त्याचं? मग तू म्हणतीस मला लग्न केलं तर मी म्हणतोय तिला बरं का लग्न करायचं. हा
बघू आता त्याच्या विचाराने, नका लय त्याला हे करायला.
नाही लग्नात आताच नाही, बघू आपण परत मग तुमच्या ह्यानं बघू की तुम्ही माणसाला तसं करू.
बरं बरं चालतं चालतं ठीक आहे.
बरं का पप्पा, मी माझं बी एक स्वप्न आहे तुम्हाला सुखात आनंदात ठेवायचं, पण काय या शेतीनं होत नाही सगळं, त्याच्यामुळं मी बाहेर गावात कामाला आहे शहरात.
हां बर हा आहे की बरोबर आहे की असं दे बाबा तुला शिकवलंय कशासाठी आम्ही मग? हा आम्हाला बाबा म्हातारपणात तर कमीत कमी सुख मिळेल.
हा तेच की. नाही नाही शंभर टक्के सुख मिळेल म्हणजे काय नाही, आता तरी धडपड चालू आहे.
हा हा
आपल्या इथं फलटणला जर नोकरी भेटली तर अति उत्तम होईल.
बरं चालतं की मग जवळजवळ मला निदान आधार तरी इथं मिळेल रे आम्हाला, दुसरं नाही काय.
हा हा हा
बरं चालतं चालतं.
हा
बर चला आता घरी.
हो हो चला आता घरी आपलं.
हो
बर बर
आता आम्ही आजच्या दिवसच आहे, परत मला उद्या कामाला जायचं या.
बर बर चालतं चालतं.
आज आपलं जेवण हे करू, मग उद्याच्याला मी सकाळ जातो आपलं.
हां हां चालतं चालतं ठीक आहे.
हा चला मग.
चाल
हो चला गाडी जाऊ, गाडी आलोय मी घेऊन.
बर बर चालतं चालतं असं चालतं असं कर.
चल मम्मी, चला पप्पा. हा
तू पुढं हो, आलेच मी मागणं गुरांना खायला घेऊन.
बर बर मी घरी जातो, हातपाय धुतो तर या मग तुम्ही.
हा तिला वाईट वजं बांधून दे तू तू गाडी मग जा मग.
हो हो
हा
मी जातो गाडी, मग तुम्ही या चालत ओझं घेऊन.
होय होय
हा हा
बर बर
चालतं चालतं ठीक आहे.
जातो मग.
हो हो.
हो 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 चालतं चालतं ठीक आहे. हो. हे पावसाळ्याच्या पाण्याने काय झाले, कोळंगून गेलं बघ. काय करायचं, बारीक पडली माका, वाढलंच नाही अजिबात कसलंच. पास होईल का तेवढं बघ. हा
बास सकाळ नाही येईल आणखी.
सकाळ घेऊ आहे थोडंसं मग काय करायचं. हा ना गाय घेऊन चला घराकड. हो हा दिवस मावळायला गेला या. चुंबळ करा ते जेवायचं. चला बेगे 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 घराकडं आता दिवस मावळायला चालला या. काय करायचं, दिवसभर राब राब राबायचं, परत अनेक तुला घरचा स्वयंपाक पाणी बघावं लागेल, गुराढोरांचं बघावं लागेल. हं? काय करायचं, शेतकऱ्याच्या नशिबात असंच असतं हो. आहे का नाही अगदी?
अहो चला घराकडे, आता दिवस मावळलाय, चला. हो चला चला माऊली, ए चला घराकडे आता. हो काय हे बघा, सकाळ उठल्यापासून रात्रीपर्यंत बघा शेतकऱ्याच्या मागं असं जास्त बघा. हा हा चला चला चला, हो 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 चला चला, हा हा.